गडहिंग्लज तालुक्यातील गिजवणे इथं ग्रामसभेत अतिक्रमणाच्या मुद्द्यावरून गोंधळ उडाला. सरपंच आणि काही सदस्य सभागृहातून उठून गेल्यानं ग्रामसभा अपूर्ण राहिल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. दुसरीकडे सभा गुंडाळल्याचा आरोप करत 3 सदस्यांसह ग्रामस्थांनी गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होतीये. गडहिंग्लज तालुक्यातील गिजवणे गावची 20 ऑगस्टला ग्रामसभा झाली. त्यामध्ये अतिक्रमणाच्या मुद्द्यावरून गोंधळ उडाला. या गोंधळामुळे सरपंच आणि काही सदस्य सभागृहातून निघून गेले. त्यामुळे सभा गुंडाळल्याचा आरोप करत 3 ग्रामपंचायत सदस्यांसह काही ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी संतोष नागटिळक यांना निवेदन दिलं. दरम्यान ग्रामसभा पोलीस बंदोबस्तात आणि इन कॅमेरा पद्धतीनं घेण्याची मागणी ग्रामस्थांनी 14 ऑगस्ट रोजी केली होती. त्यानुसार पोलीस बंदोबस्तात व्हिडिओ शूटिंगसह ग्रामसभा सुरू झाली होती. मात्र सरपंच, उपसरपंच आणि काही सदस्य उठून गेल्यानं ग्रामसभा अपूर्णच राहिल्याचा दावा ग्रामस्थांनी केला. सभा सोडताना सरपंचांनी ग्रामसभेचे पुढील अध्यक्ष सचिव असतील असं सांगितलं, परंतु कायद्यानुसार त्यांना कोणतेही अधिकार नाहीत. अशा स्थितीत ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी उपस्थित केलेल्या सदस्यांपैकी एकाला अध्यक्ष करून सभा पुढं सुरू ठेवणं आवश्यक होतं. मात्र तसं न केल्यामुळं ही ग्रामसभा अपूर्ण असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर कायदेशीर कारवाई व्हावी आणि ही ग्रामसभा रद्द ठरवावी अशी मागणी करण्यात आली आहे.